असं दिसलं पाहिजे.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
एक मिनिट, एक
मैदान ते हरण ते राहिलं की हा, थांब थांब. मैदान ते हरण ते राहिलं का सांगितलं.
कर्जत नगरपंचायतमध्ये आज नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षांनी, आज उपनगराध्यक्षांची निवड झाली. दोघांनी माझ्या उपस्थितीमध्ये चार्ज घेतलेला आहे. दोघंही आपल्या पदावरती विराजमान झालेले आहेत. कर्जत नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लागल्यापासूनच कर्जत नगरपंचायत चर्चेत होती, परंतु जेव्हा निवडणूक लागली तेव्हापासून ही निवडणूक चर्चेत होती. विधानसभेची निवडणूक पास झाल्याच्या नंतर निश्चितच गावातल्या समस्या, नागरिकांच्या समस्या आणि एकूणच नगरसेवकांमध्ये असलेला असमन्वय आणि नेतृत्व याच्यामध्ये ताळमेळ घालण्यात आणि नगरसेवकांना एकत्रित होण्यामध्ये सपशेल अपयशी ठरलं आणि नगरसेवकांनी उठाव केला. पंधरा नगरसेवकापैकी पंधरा नगरसेवक जिंकले आणि भारतीय जनता पार्टीचे दोन नगरसेवक आमच्याबरोबर होते आणि म्हणून तेरा नगरसेवक मोठ्या मताधिक्याने लोकशाहीमध्ये तीन चतुर्थांश बहुमत असताना देखील अविश्वासाची तरतूद नव्हती आणि म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून लोकशाहीमध्ये तीन चतुर्थांश बहुमत असताना देखील अविश्वास आणता येत नाही ही बाब निदर्शनास आणून दिल्याच्या नंतर राज्याच्या मंत्रिमंडळाने माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वामध्ये अध्यादेश जारी केला आणि त्या अन्वये अविश्वास दाखल झाला. अनेक वेळा कोर्टामध्ये चॅलेंज देण्याचा प्रयत्न केला, परंतु चार वेळेस हायकोर्टाने, माननीय हायकोर्टाने फेटाळून लावलं आणि आज शेवटी मागच्या अठ्ठावीस बावीस तारखेला नगराध्यक्षाची निवडणूक झाली. आज उपनगराध्यक्ष संतोष आप्पा म्हेत्रे यांची निवड झाली, नगराध्यक्ष रोहिणीताई सचिन घुले यांची निवड झाली आणि एकदाच हे परिवर्तन झालेलं आहे. मला असं वाटतं की दुसऱ्यावरती आरोप प्रत्यारोप करत असताना आपण स्वतः याचं चिंतन केलं पाहिजे. निवडणुकीच्या अगोदर अनेक लोक सोडून गेले, निवडणूक झाल्यानंतर अनेक लोक सोडून चालले आणि म्हणून कर्जत आणि कर्जतच्या उपनगरामधील जनतेच्या मनामध्ये काय आहे, मला विधानसभेला जवळपास दीड हजाराचं मताधिक्य या सतरा बूथमध्ये मिळालं आणि म्हणून निश्चितच मी या जनतेला उत्तरदायी आहे आणि या नगरसेवकांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेचं समर्थन करत राज्यात मंत्रिमंडळाच्या माध्यमातून अध्यादेश काढून दोन्ही नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची आज निवड झालेली आहे. अजूनही ते त्याच पक्षात आहेत. प्रतीक्षा आहे की आता माझ्या समवेत, माझ्या उपस्थितीत त्यांनी पदाचा पदभार घेतलेला आहे. निश्चितच आता कर्जत नगरपंचायतला गेल्या तीन वर्षामध्ये नागरिकांना जो त्रास झाला आहे तो त्रास दूर करून एक चांगल्या गतीनं या शहराचा विकास, थांबलेला विकास पुन्हा सुरू करण्याची भूमिका पार पाडणार आहे.
अखेर भाजपला इथं सत्ता आहे आणि याची मुहूर्तमेढ लढताना तुम्ही बारामती दिला, काय नवीन काय?
मला वाटतं की आज जॉईंट पार्लमेंटरी बोर्डची वन नेशन वन इलेक्शनच्या संदर्भामध्ये माझी हेरिंग होती, सभापती म्हणून, पीठासीन अधिकारी म्हणून. ती बैठक देखील माझ्यासाठी महत्वाची होती. त्याचबरोबर विधिमंडळाच्या बैठका ज्या की अध्यक्ष आणि माझ्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यरत असतात, जवळपास एकोणतीस समित्या या गठीत झाल्यात. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये त्याचं उद्घाटन झालं. त्या कार्यक्रमाला देखील मी उपस्थित होतो आणि ते देखील कार्यक्रम केला. आणि म्हणून वेळ थोडा आहे आणि कर्जतमध्ये माझं लक्ष आहे, मन इकडेच लागलं होतं आणि म्हणून खाजगी विमानानं मी प्रवास केला. विमानतळ जवळचं बारामती असल्या कारणानं बारामतीच्या विमानतळावरती उतरलो आणि आता चार्ज घेतलेला आहे. पुन्हा एकदा चोंडीचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा त्रिशताब्दी जन्मवर्षाचा कार्यक्रम असल्यामुळं माननीय देशाचे पंतप्रधान आणि माननीय देशाच्या राष्ट्रपती यांना भेटण्याचं नियोजित आहे आणि म्हणून मला तातडीने मुंबईला देखील जाणं आवश्यक आहे, म्हणून खाजगी विमानाचा वापर केला, परंतु ते बारामतीला लँड झाला हा योगायोग आहे.
पॉलिटिकल प्रश्न, दोन्ही राष्ट्रवादी सत्ता काबीज केलेली आहे, पण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र चर्चा आहे सगळी काय?
माहित नाही, ते दोन नव्हतेच, फक्त दाखवायला दोन होते.
बरं, दुसरे दुसरे एक- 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 मेडिकल कॉलेजचा विषय आहे. मेडिकल कॉलेज
पलीकडून.
कॉलेजला भेट घेतली.
पलीकडून सर.
पुंडलिक.